नमस्कार मंडळी, 31 डिसेंबर निमित्त पार्टीचा बेत ठरला होता. आम्ही चौघी मैत्रिणींमध्ये दोघीजणी व्हेज खाणार आहेत तर दोघीजणी नॉनव्हेज खाणार आहेत. या गोंधळामध्ये कोणती बिर्याणी करायची हे ठरत नव्हतं. शेवटी आम्ही व्हेज दम बिर्याणीवरती शिक्कामोर्तब केला. चला म्हटलं, एवढी स्पेशल व्हेज दम बिर्याणी करतोय तर ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलीच पाहिजे. ह्या लोकांसाठी केलेली ही व्हेज दम बिर्याणी पूर्ण मी डिटेल्समध्ये सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रमाण तुम्हाला अचूक असं कळेल. चला, सगळ्यात आधी मी पाणी गरम करायला ठेवले, जेणेकरून मला तांदूळ मोकळा सुटसुटीत असा शिजवून घेईल. त्याचबरोबर एका बाजूला मैत्रिणी भाज्या कट करत होत्या. पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्यानंतर त्यामध्ये काही खडे मसाले टाकलेत. लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र हे सगळे खडे मसाले टाकून पाण्याला एक दणदणीत अशी उकळी आणली. उकळी लवकर यावी म्हणून त्याच्यावर 2 मिनटं ताट ठेवलं होतं. ताट ठेवल्यामुळे उकळी लवकर आली आणि आता याच्यामध्ये भिजवलेला तांदूळ टाकते. इथे मी नफीस तांदूळ घेतला आहे, तो मी 1.5 किलो घेतला आहे आणि अर्धा तास भिजवून ठेवला होता. अर्धा ते 1 तास तांदूळ भिजवल्यामुळे तांदूळ आपला मोकळा सुटसुटीत शिजण्यास मदत होते. चला, इथे तांदूळ मी छान मोकळा सुटसुटीत असा शिजवून घेते. 80% तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. 15 मिनटं लागली पूर्ण हा तांदूळ मला 80% शिजवून घेण्यासाठी. आता हा तांदूळ मी काढून घेते. अगदी परफेक्ट असा तांदूळ आपला शिजला आहे. जास्त शिजवून घ्यायचा नाही, नाहीतर मग आपला दम देताना तांदूळ अगदी मौसूद होतो आणि त्याचा तुकडा पडून जातो. तांदूळ अख्खा लांब राहावा यासाठी तुम्ही अर्धा ते 1 तास तांदूळ अगदी भिजवून घ्या आणि त्यानंतर असा मोकळ्या पाण्यामध्ये 80% शिजवून घ्या. तांदूळ शिजवून झाल्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये भाज्या परतवून घेणार आहोत. सगळ्यात आधी पातेल्यामध्ये मी तेल टाकून घेतलं होतं आणि तेलावरती सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. इथं मी फ्लावर, मटार, गाजर आणि फरसबी या 4 भाज्या वापरल्या होत्या. ह्या सर्व भाज्या मी मस्तपैकी मिक्स करून घेतले. प्रत्येक भाजीचं प्रमाण हे मी पावशेरमध्ये घेतलं होतं. पावशेर गाजर, पावशेर फ्लावर, पावशेर मटार आणि पावशेर फरसबी. 1.5 किलो तांदळासाठी हे पावशेर भाज्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट असं होतं, त्यामुळे हा रेशो अजिबात चुकवू नका. कारण 10 मिनटं भाज्या तेलावर छान वाफवून घेतल्या आणि परतवूनही घेतल्यात. आता भाज्या बाजूला केल्यात. आपण आता आपल्या मेन ग्रेव्हीकडे वळूयात. सगळ्यात आधी मी इथे हिरवं वाटण केले, त्यासाठी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना घेतलं होतं. आपल्याला पाणी न घालता मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. चला आता आपण आपल्या दम बिर्याणीसाठी लागणाऱ्या भाजीकडे वळूयात. सगळ्यात आधी पातेलं गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये भाजीच्या पळीने पाच पळी तेल घातलं होतं आणि त्याचबरोबर अर्धी वडी बटर घातले. आणि तेल छान गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले घालून घेतलेत. तमालपत्र, शहाजिरी, दालचिनी, वेलची, छोटी वेलची आणि मोठी वेलची दोन्ही घालायचं आणि चक्रीफूल. खडे मसाले छान परतले गेले की यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. 1.5 किलो तांदळासाठी इथे मी 1.5 किलो कांदा वापरला आहे. कांदा आपला लवकर भाजला जावा यासाठी अर्धा चमचा मीठ घालायचं आणि हे छान भाजून घ्यायचं. कांदा आपल्याला पूर्ण 10 ते 15 मिनटं भाजायचं आहे, जोपर्यंत त्याचा कलर ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चला, कांदा भाजत असताना याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ताही घातला आहे. कढीपत्त्याचा छान असा फ्लेवर कांद्याला लागतो. चला, तुम्ही बघू शकताय कांदा पूर्ण आपला गुलाबी रंगावरती भाजला गेला आहे.
हसत खेळत अगदी गप्पा मारत मैत्रिणींबरोबर ही दम बिर्याणी चालू होती. छान परतला गेला. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे. इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतला आहे. आता हा टोमॅटो देखील आपण कांद्याबरोबर छान परतवून घ्यायचा आहे. अगदी गाळ असा हा टोमॅटो आपल्याला शिजवायचा आहे. छान एक 10 मिनटं मी परतवून घेते. तुम्ही बघू शकता टोमॅटो पूर्ण गाळ झाला आहे. जेवढं तुम्ही छान मसाले ह्या भाज्या परतवून घ्याल तेवढी तुमची बिर्याणीची टेस्ट छान येणार आहे. चला, टोमॅटो छान गाळ झाला की त्यानंतर मध्ये थोडीशी मी जागा करते जेणेकरून मला तिथं तेल गरम करता येईल. आता मध्ये तेल ओतूयात. एक 2 मिनटं तेल छान गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये आपलं हिरवं वाटण घालणार आहोत, ज्यामध्ये आपण आलं, लसूण, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर घेतलं होतं. इथे मी जेवढी मिरचीची क्वांटिटी घेतली होती त्यापेक्षा तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता, ज्या प्रमाणात तुम्ही तिखट खाता. इथे मी पोपटी मिरची वापरली होती त्यामुळे मी त्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं होतं. जर तुम्ही बारीक लवंगी मिरची वापरणार असाल तर मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी घ्या. चला, हे देखील हिरवं वाटण आपण छान कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घेतो. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपले ड्राय मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी बिर्याणी मसाला, इथे मी 6 चमचे बिर्याणी मसाला वापरते. हे सर्व मसाले मी 1.5 किलो तांदूळ आणि 10 लोकांसाठीचं प्रमाण या प्रमाणामध्ये वापरते. तुमचे प्रमाण जर कमी असेल तर थोडेसे मसाले कमी करू शकता, जास्त असेल तर मसाले थोडेफार वाढवू शकता. चला, 6 चमचे बिर्याणी मसाला, त्यानंतर 1.5 चमचे हळद आणि 3 चमचे लाल तिखट वापरते. लाल तिखट वापरताना देखील काळजी घ्या, आपण सुरुवातीला हिरवी मिरचीचं वाटण वापरले. चला, तर त्यानंतर एक 5 चमचे मी इथे धना पावडर वापरली आहे. ही घरगुती धना पावडर आहे. जर तुम्ही विकतची धना पावडर वापरत असाल तर 1 ते 1.5 चमचा जास्त घाला, कारण घरगुती मसाल्यांचा फ्लेवर हा स्ट्रॉंग असतो विकतच्या मसाल्यांपेक्षा. चला, तर हे सर्व मसाले आपण या आपल्या वाटणामध्ये मसाल्यामध्ये छान परतवून घेऊयात. अगदी सहज सोप्या पद्धतीने घरच्या घरी होणारी ही बिर्याणी आहे. या पद्धतीने जर तुम्ही बिर्याणी केली, सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून, सगळं प्रमाण फॉलो करून, तर अगदी तुम्ही हॉटेलपेक्षाही छान बिर्याणी घरच्या घरी तयार करू शकता. अगदी हॉटेलच्या चवीलासुद्धा मागे सरेल एवढी टेस्टी ही व्हेज दम बिर्याणी तयार होते. आता याचमध्ये आपण मुठभर तळलेला कांदा टाकला आहे. इथे मी साधारण पावशेर कांदा बारीक उभा स्लाईसमध्ये चिरून छान तळून घेतला होता. तळलेला कांदा या मसाल्यामध्ये टाकल्यामुळे मसाल्याची चव अजूनच वाढते. व्हेज दम बिर्याणी करा किंवा नॉनव्हेज दम बिर्याणी करा, पण या ठिकाणी मसाल्यामध्ये तळलेला कांदा घालायला अजिबात विसरू नका. चला, आता तळलेला कांदा देखील मिक्स झाला. त्यानंतर मी इथे अर्धा किलो दही वापरले. हे दही देखील आपण ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. त्याच वेळेला मी यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर घालते. पुदिना आणि कोथिंबीरमुळे अगदी फ्रेश अशी चव आपल्या मसाल्याला येते. चला, तर हे देखील छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता रंग तर सुंदर आलाच आहे, पण तेवढाच वासही इथे खूप छान असं पसरला आहे.
तेल सुटायला सुरुवात झाली आहे. इथे मी मसाला एक 10 मिनटं छान परतवून घेतला आहे. तर ताट ठेवून एक हलकीशी वाफ काढून घेते. फक्त 2च मिनटं ताट ठेवलं होतं. जर जास्त वेळ ताट ठेवलं तर खाली मसाला आपल्या पातेल्याला करपायची शक्यता असते. त्यामुळे मसाला देखील परतत असताना सतत तळाला परतवत राहा, तळाला चमचा उलातनं फिरवत राहा, जेणेकरून खाली लागणार नाही. मसाला छान परतून झाला की याच्यामध्ये आपल्या वाफवलेल्या भाज्या टाकायच्यात. ह्या भाज्या आपण वाफवून घेताना 70% वाफवून घेतल्या होत्या, त्यामुळे अगदी 30 ते 20%च भाज्या आपल्या वाफवायच्या बाकी आहेत. त्या सर्व भाज्या आपल्या 20% ते 30% ह्या मसाल्यामध्ये वाफवून घेणार आहोत, जेणेकरून सगळ्या मसाल्याचा फ्लेवर आपल्या भाज्यांना लागेल. चला, हे छान मिक्स करून झाले. साधारण भाज्या टाकल्यानंतर एक 10 मिनटं मी हा सगळा मसाला परतून घेतला आहे. जर तुम्हाला या स्टेजला मसाला थोडासा ड्राय वाटला तर तुम्ही एक फुलपत्र ते 1.5 फुलपत्र पाणी तुम्ही ओतू शकता. चला, आता सगळ्यात शेवटी मीठ घालायचे. मीठ इथे मी हाताच्या अंदाजाने घालते, पण या प्रमाणासाठी साधारण 3 चमचे मीठ पुरेसं आहे. मीठ टाकल्यानंतर तुम्ही आवर्जून एकदा टेस्ट करून बघा आणि मीठ जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. चला, हे छान सगळं मिक्स करून झालं की आता एक ताट ठेवते आणि 5 मिनटं वाफ देते. चला, 5 मिनटं झालेली आहेत. आपल्या भाज्या छान मसाल्यामध्ये मिक्स झाल्यात. तुम्ही बघू शकता तेलही छान सुटायला सुरुवात झाली आहे. मसाला इथं माझा ड्राय झालेला नाही आहे, पूर्णपणे लफलफीत असा हा मसाला आहे, त्यामुळे मला पाणी टाकायची अजिबातही गरज नाही आहे. मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी परत एकदा थोडंसं मीठ घालते आहे. हे मीठ आपण भात, भाज्या, मसाला ह्या सगळ्याचं प्रमाण लक्षात घेऊन घालायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी कसुरी मेथी, साधारण 2 ते 3 चमचे कसुरी मेथी हाताने कुस्करून ह्या मसाल्यामध्ये घालायची. सगळ्यात शेवटी घालायची, जेणेकरून त्याचा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये फ्रेश असा राहील. चला, आपलं भात तयार आहे, भाजी तयार आहे. आता आपण दम द्यायला घेऊयात. दम देण्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये खाली तेल घालते आहे. सगळ्यात आधी इथे मी बटाटा स्लाइस करून घेतला आहे, पुदिना, कोथिंबीर, तळलेला कांदा तयार करून घेतला आहे, बिर्याणी मसाला काढून ठेवला आहे आणि कलरही काढून ठेवला आहे. सगळ्यात आधी पातेल्यामध्ये खाली तेल टाकायचं, 2 ते 3 आकडे तेल घालायचं आणि त्याच्यावरती कच्च्या बटाट्याच्या अशा स्लाइस ठेवायच्या. मी 4 बटाट्यांच्या पातळ अशा स्लाइस करून घेतल्यात. अगदी पातळ पातळ असे त्याचे काप करायचे आणि अशा पद्धतीने खाली अरेंज करायचे. अगदी एकसारखे असे स्लाइस ठेवून झाले की त्याच्यावरती तांदळाचा पहिला लेअर घालायचा. ह्या बटाट्याचे स्लाइस ठेवल्यामुळे तांदूळ अजिबातही खाली करपत नाही, लागत नाही आणि बटाट्यांचा एक स्मोकी असा फ्लेवर खालून भाजल्या गेल्यानंतर स्मोकी असा फ्लेवर आपल्या बिर्याणीला लागतो. त्यामुळे आवर्जून ह्या बटाट्याचे स्लाइस ठेवा. चला, आता सगळ्यात पहिला लेअर भाताचा दिला आहे, तांदळाचा दिला आहे. त्याच्यावरती कोथिंबीर, तळलेला कांदा, त्यानंतर पुदिना आणि बिर्याणी मसाला. थोडासा बिर्याणी मसाला आवर्जून लेअरमध्ये घालायचा, जेणेकरून तांदळाला आपल्या बिर्याणी मसाल्याचा फ्लेवर लागेल. आणि आता याच्यावरती आपल्या भाजीचा पहिला लेअर देऊयात. <clears throat> इथे मी तांदळाचे भाताचे 3 लेअर आणि भाजीचे 2 लेअर या प्रमाणामध्ये करते. जर तुम्ही भाजीचे 3 लेअर आणि भाताचे 4 लेअर देणार असाल तर पातेलं थोडंसं मोठं घ्या आणि त्या प्रमाणामध्ये तांदूळ भात तुम्ही प्रत्येक लेअरला घालत चला.
चला आता दुसरा लेअरही देऊन झाला आहे. आता परत एकदा भाताचा लेअरवरती घालायचं. भात घालत असताना जर थोडंसं चिकट झाला, एकमेकाला तांदूळ चिकटला असेल तर अशा पद्धतीने हाताने थोडासा मोकळा करून घ्यायचा आणि मग घालायचा. तांदूळ आपण अगोदर शिजवून ठेवला होता, पण तो झाकून ठेवल्यामुळे गरम तांदूळ राहिला आहे. तांदूळ घेताना नेहमी गरमच घ्या. आता इथे मी एकाच गॅसवरती करत होती म्हणून जर आवर्जून तुम्ही घरी करत असाल तर एका बाजूला भाजी होईपर्यंत दुसऱ्या बाजूला तांदूळ सहजपणे शिजतो. त्यामुळे नेहमी बिर्याणीसाठी गरम वाफळता तांदूळ वापरा, जेणेकरून मसाल्याचा पूर्ण फ्लेवर तांदळामध्ये उतरेल. चला आता दुसऱ्या लेअरलाही मी कोथिंबीर, कांदा, पुदिना, बिर्याणी मसाला घालून घेतला आहे. आता याच्यावरती तिसरा भाजीचा लेअर देते. भाजी एकसारखी अशी पसरवून घ्यायची आणि आता सगळ्यात शेवटी भाताचा लेअर देऊन घेऊयात. भात अगदी सुटसुटीत असा शिजलाय तांदूळ आपला पूर्ण. आता याच्यावर सगळ्यात शेवटी कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी देखील चालेल. एक आडवी आणि एक उभी रेष मारायची आणि त्यानंतर परत ह्याच्यावरती कांदा, कोथिंबीर, पुदिना घालून घेऊयात. चला आता सगळ्यात शेवटी आपण तूप घालायचं आहे. एक 3 ते 4 चमचे मी तूप घालते. तुम्ही या स्टेजला बटर घातलं तरी देखील चालेल, साधारण एक 4 चमचे मी तूप घातलं आहे. चला आता दमला ठेवूयात आपली बिर्याणी. तर बिर्याणी गॅसवरती दमला ठेवल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे गरम पाणी, अगदी खळखळीत उकळलेलं गरम पाणी एक 2 ते 3 पळ्यांनी आपण भातावरती घालायचं आहे, जेणेकरून आपली भाजी आणि भात एकजीव व्हायला मदत होते आणि तांदूळ आपला परफेक्ट असा शिजतो. व्हेज नॉनव्हेज कोणतीही बिर्याणी करताना ही स्टेप नक्की फॉलो करा. सगळ्यात शेवटी गरम पाणी घालायला अजिबात विसरू नका. गरम पाणी घातल्यानंतर ताट ठेवायचं, ताटावरती छानपैकी एक मोठं वजं ठेवायचं. माझ्याकडे कळशी होती अगदी पाण्याने भरलेली, ती मी ठेवली आहे आणि अगदी कमी गॅसवरती मी ह्याला 5 मिनटं ठेवणार आहे आणि 10 ते 15 मिनटं तव्यावरती दम देते. 15 ते 20 मिनटं दम देऊन घेतल्यानंतर एक अर्धा तास झाकण तसंच ठेवायचं, लगे लगे उघडायचं नाही आहे. आणि त्यानंतर मी इथे बिर्याणी सर्व करायला घेते. तांदळाचा प्रत्येक दाणा ना दाणा अगदी मोकळा सुटसुटीत असा तयार झाला आहे, अगदी लांब सडक झाला आहे. चला आजची सहज सोपी होणारी व्हेज दम बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की.